जय संत सेना मित्रांनो, अखेर नाभिक समाजासाठी तो ऐतिहासिक दिवस आला आणि तो दिवस म्हणजे 5 जानेवारी 2024 होय. या दिवशी मित्रांनो, महाराष्ट्रातील नाभिक समाजासाठी संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचे स्थापना करण्याबद्दल जो काही महाराष्ट्र शासनाने GR काढलेला आहे, हा GR 5 जानेवारी 2024 रोजी काढलेला आहे. तर मित्रांनो, या GRच्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत, संपूर्णपणे माहिती की संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचा जो काही GR आहे तो GR काय आहे, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे आणि त्या माध्यमातून काय कामं केली जाणार आहेत या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, हा जो GR आहे 5 जानेवारी 2024 रोजी काढलेला आहे. हा एकूण 7 पानाचा GR आहे. किती? 7 पानाचा GR आहे. याच्यावर संपूर्णपणे संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाबद्दल कसं असणार आहे, त्याचं रचना कशी असणार आहे, त्याचं कार्यपद्धती कशी असणार आहे, त्याच्यामध्ये किती लोक काम करणार आहेत, त्याचं स्वरूप कसं असणार आहे, या सर्व संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, आज आपण पाहूया की संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ या GRमध्ये काय आहे, ही संपूर्ण माहिती पाहू. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या अंतर्गत संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ या उपकंपनीची स्थापना करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा जो काही GR आहे हा तो GR आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं जे काही OBC आर्थिक विकास महामंडळ आहे, म्हणजेच इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ याच्या अंतर्गत काय, याच्या अंतर्गत संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, की नाभिक समाजाची मागील 40 वर्षापासून अशी मागणी होती की नाभिक समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ हे स्वतंत्र महामंडळ द्यावं. काय स्वतंत्र महामंडळ द्यावं, परंतु महाराष्ट्र सरकारनं स्वतंत्र महामंडळ दिलेलं नाही. तर महाराष्ट्रामध्ये जे काही OBCचा आर्थिक विकास महामंडळ आहे त्या विकास महामंडळाच्या अंतर्गत संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाची ही उपकंपनी स्थापन करण्यात आलेली. उपकंपनी हा शब्द महत्त्वाचा आहे मित्रांनो. काय उपकंपनी आहे बघा, GRमध्ये सुरुवातीलाच आहे उपकंपनीची स्थापना करण्याबाबत. म्हणजेच एक गोष्ट याच्यावरून लक्षात येते की नाभिक समाजासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ दिलेलं नाही, तर हे OBCच्या आर्थिक महामंडळाच्या अंडरमध्ये दिलेलं आहे. तर आपण या GRची आता प्रस्तावना पाहू की या प्रस्तावनेमध्ये काय केलेलं आहे की नाभिक समाजाच्या आर्थिक सामाजिक विकासासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करण्याची मागणी ही गेल्या अनेक वर्षापासून विविध संघटनेची लोकप्रतिनिधीची केली जात होती. राज्यातील सर्व जिल्ह्यात रहिवासी असलेल्या नाभिक समाजातील युवकांना महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनाचा, म्हणजे जे काही OBCचा आर्थिक विकास महामंडळ आहे याच्यामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात त्यांचा लाभ मिळावा. अगोदर तर महामंडळ होतं OBCचं, परंतु त्याचा लाभ नाभिक समाजाला भेटत नव्हता. असे बरेचसे घटक आहेत, बऱ्याचशा छोट्या छोट्या जाती आहेत की त्यांना OBC आर्थिक विकास महामंडळाचा लाभ मिळत नव्हता. तर हे OBC आर्थिक विकास महामंडळ काय काय करत होतं, तर हे बीज भांडवल योजना होती, डार्कर बीज भांडवल योजना, हां, त्याच्यानंतर मित्रांनो थेट कर्ज योजना, वैयक्तिक कर्ज योजना, हां, गट कर्ज योजना, परतावा योजना, शैक्षणिक कर्ज, काय कौशल्य विकास प्रशिक्षण योजना, महिलांसाठी बचत गटाची योजना, अशा ज्या काही महामंडळाच्या मार्फत लागू होतात योजना, ह्या योजना ह्या छोट्या छोट्या जातीपर्यंत जात नव्हत्या. म्हणून महाराष्ट्र सरकारने काय केलेलं आहे, संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाची ही उपकंपनी स्थापन केलेली. आता मित्रांनो हा उपकंपनी हा जो शब्द आहे हा थोडासा संभ्रमात टाकणार आहे. काय म्हणजे उपकंपनी म्हणजे कसं झालं की आपल्याकडं असतं बघा उपसरपंच, उपमुख्यमंत्री, काय उप अध्यक्ष, या पद्धतीची ही केशशिल्पी महामंडळ स्थापन केलेले आहे, स्वतंत्र केलेलं नाही. म्हणजे जे काही OBCचा आर्थिक विकास महामंडळ आहे याच्याच अंतर्गत हे काम करणार आहे, स्वतंत्र दिलेलं नाही. काय पण तरी असो, काय झालेलं आहे की आपल्याला भेटले ना हे महत्त्वाचं आहे. काय सध्या उपवालेच लोक, उपमुख्यमंत्री हेच जास्त पॉवरफुल आहेत मुख्यमंत्र्यापेक्षा, तसंच म्हणायला काही हरकत नाही. अगदी त्या पद्धतीनं आपल्याला सुद्धा उपकंपनी म्हणून त्यांनी गणना केलेली. ही भाजप सरकारची एक खेळीच आहे ही शब्दाची. जेव्हा कर्ज बी माफ करते शेतकऱ्याचं, त्याच्यात बी असे काहीतरी दोन चार शब्द टाकते, तत्वता, मान्यता, आणि याच्यातच माणूस संभ्रमात असतोय. तसं मी सुद्धा एक उपकंपनी ह्या शब्दावर मी सुद्धा थोडासा संभ्रमात पडलेलो आहे. तरी तुम्हाला हे उपकंपनीबद्दल काय वाटतंय याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर आता आपण पुढं जाऊ मित्रांनो. हा जो GR आहे हा GR नेमका काय आहे काय तर GR म्हणजे काय असतं की हा निर्णय कधी घेतला, किती तारखेला घेतला, कशा आधारे घेतला, हां, ही सर्व माहिती ह्या शासन निर्णयामध्ये GRमध्ये असते. तर तुम्ही शासन निर्णय पाहत असताना महाराष्ट्रातील नाभिक समाजासाठी महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाच्या आधिपत्याखाली, बघा आता पहिला शब्द काय आला होता, उपकंपनी, आणि आता काय आला आहे इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाच्या आधिपत्याखाली. हा शब्द महत्त्वाचा आहे मित्रांनो, थोडा खटकणारा पण आहे आणि थोडासा संभ्रमात टाकणारा सुद्धा आहे. काय जे संत सेना महाराज जे काही आपल्याला महामंडळ केशशिल्पी दिलं हे आधिपत्याखाली दिलेलं आहे, कोणाच्या तरी स्वतंत्र दिलेलं नाही आणि त्याला उपकंपनी असं नाव दिलेलं आहे. काय आधिपत्याखाली जे की 2019ला महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र राज्य केशशिल्पी मंडळ अधिक्रमित करून राज्यातील मागासवर्ग समाविष्ट असलेला म्हणजे OBCमध्ये समावेश असलेला नाभिक समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उन्नतीसाठी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विकास महामंडळाच्या अंतर्गत या बघा इथं हा शब्द पण महत्त्वाचा आहे, म्हणजे स्वतंत्र नाही बरं का, अंतर्गत कोणाच्या OBC आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ पुन्हा कंसात त्यांनी टाकले उपकंपनी स्थापन करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. आता ही GR काढलेला आहे, महामंडळ स्थापन झालेलं आहे, परंतु त्यांनी दोन शब्द इथं आपल्याला बुचकाळ्यात टाकणारे ठेवलेले आहेत, अंतर्गत आणि उपकंपनी. तरी असो, नाभिक समाजासाठी काहीतरी लेखी स्वरूपात GRच्या स्वरूपात आज पहिल्यांदा महाराष्ट्रात होतं, ही अभिमानाची गोष्ट आहे. सदर उपकंपनीचे कामकाज हे महाराष्ट्र राज्य, बघा आता हे पण महत्त्वाचं आहे मित्रांनो, सदर उपकंपनीचे कामकाज म्हणजे काय, संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचे कामकाज हे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाकडून चालविण्यात येईल. ही सगळ्यात महत्त्वाची ओळ आहे मित्रांनो. बघा ही अंडरलाईन कर, काय व या कंपनीचे कामकाज महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय विकास महामंडळाकडून चालविण्यात येईल. संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाची रचना, कार्य, राबविण्यात येणाऱ्या योजना खालीलप्रमाणे आहेत. चला असो, OBC आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत जरी असलं तरी बी त्याचे कसं स्वरूप असणार आहे याबद्दल आता आपण माहिती घेऊ. तर माहिती घेत असताना पहिला पॉईंट आहे मित्रांनो की संत सेनाजी महाराज संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ या कंपनीचे मुख्यालय हे मुंबईमध्ये येथे असणार आहे. मुंबईमध्ये इतर मागासवर्गीय विकास महामंडळाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी राहील. बघा मित्रांनो, इथं सुद्धा एक हे आहे की मुंबईमध्ये जे काही OBCचं आर्थिक विकास महामंडळ आहे त्याच ठिकाणी आमचं संत सेनाजी महाराज यांचं जे काही विकास महामंडळ आहे केशशिल्पी याचं सुद्धा कार्यालय तिथंच राहील. म्हणजे त्याच बिल्डिंगमध्ये आमचं कार्यालय राहिलं नाही. आणि राज्यातील सर्व जिल्ह्यामधील मूळ कंपनीच्या जिल्हा कार्यालयामार्फत योजना राबवला जाईल. आता विचार करा, इथं मूळ हा शब्द पण त्यांनी घातलेला आहे. <clears throat> हा मूळ शब्द म्हणजे काय माहिती का मित्रांनो, आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये OBCचं आर्थिक विकास महामंडळाचं जे काही कार्यालय प्रत्येक जिल्ह्यात आहे बरं का, त्या कार्यालयाच्या मार्फतच आमचं संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचं काम चालणार आहे. म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी काय केलं यांनी, जे काही मागासवर्गीयाचं जे काही ऑफिस आहे तिथंच याचं हे केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आमचं स्वतंत्र एखादं ऑफिस किंवा कार्यालय राहणार नाही. मुंबईमध्ये बी जे काही राहणार आहे ते बी OBCच्या आर्थिक विकास महामंडळाच्या ठिकाणीच राहणार आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी बी जे काही OBCचे कार्यालय आहे, ऑफिस आहे त्याच्यातच राहणार आहे. म्हणजे स्वतंत्र काहीही नाही, ना मुंबईमध्ये आहे ना प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर कंपनीच्या जिल्हा कार्यालयामार्फत योजना राबवली जाईल, म्हणजे जे पहिल्याच मूळ. आता दुसरा पॉईंट काय आहे की याच्यामध्ये संचालक मंडळ जे आहे, काय 2 पॉईंटवर घे, संचालक मंडळ जे आहे हे कशा पद्धतीचं असणार आहे, तर हा दुसरा पॉईंट महत्त्वाचा आहे मित्रांनो, की याच्यामध्ये एक अध्यक्ष राहणार आहे, एक उपाध्यक्ष राहणार आहे, अध्यक्ष हां उपाध्यक्ष हां त्याच्यामध्ये आणि बाकीचं संचालक मंडळ आहे. तर याच्यामधलं जे महत्त्वाचं हे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे शासन नियुक्त करणार आहे. म्हणजे शासन नियुक्त करणार म्हणजे कोण आहे, तर महाराष्ट्राचं सरकार कोण आहे की मुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे असले तरी हा प्रोजेक्ट हा देवेंद्र फडणवीस साहेबाचा आहे. म्हणून हे अध्यक्षाची निवड आणि उपाध्यक्षाची निवड हे देवेंद्र फडणवीस साहेब करणार आहेत. काय हे दोन पदच महत्त्वाचे आहेत. आणि बाकीचे जे काही संचालक मंडळामध्ये जे काही पदं आहेत मित्रांनो संचालकाचे, हे सगळे शासकीय पदं राहणार आहेत, जे की OBCच्या महामंडळात असतात त्याच पद्धतीने राहणार आहेत. मग याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, काय संचालक, त्याच्यानंतर हे बघा वर घे आणि 8मध्ये अशासकीय संचालक, शासनाकडून नियुक्त करण्यात येणार आहेत. म्हणजे यांचं जे काही स्वरूप आहे याच्यातला फक्त अध्यक्ष हा न्हावी समाजाचा राहील, कारण इतर राज्यातला जर आपण विचार केला तर अध्यक्ष हा न्हावी समाजाचा असतो. त्याच्यानंतर त्याच्यातूनच एक न्हावी समाजाचा उपाध्यक्षसुद्धा नेमण्यात येईल आणि बाकीचं संचालक मंडळ तर हे महाराष्ट्र शासनाचंच असतं, त्याच्यात काय आपल्याला हस्तक्षेप करता येत नाही. तर हे दोन महत्त्वाचे पद आहेत आणि या दोन महत्त्वाच्या पदी आता अध्यक्ष म्हणून याच्या आधीचा जो काही GR काढला होता 2019ला फडणवीस साहेबांनं, त्यावेळेस जे काही नागपूरचे बंडू राऊत आहेत काय, ते बंडू राऊत यांना त्यांनी अध्यक्ष म्हणून नेमलं होतं. कारण बंडू राऊत हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खूप जवळचे आहेत, विश्वासातले आहेत, विशेष महत्त्वाचं म्हणजे काय, आणि ते भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि ते एक लोकप्रतिनिधीसुद्धा आहेत. तिथं जी काही नागपूरची महानगरपालिका आहे यामध्ये ते सभापती पदापर्यंत गेलेले आहेत. त्यांचं नाव 2019ला देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो काही GR काढला होता त्यामध्ये अध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे. तर मला वाटतंय आता 2024चा जो GR आहे संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ याच्यामध्ये सुद्धा अध्यक्षपदावर तेच जास्तीत जास्त राहण्याची शक्यता आहे. आणि आता मग दुसरं जे पद आहे उपाध्यक्षपदाचं, तर हे जे पद आहे मित्रांनो, हे आता जे काही नाभिक समाजाच्या ज्या विविध संघटना आहेत किंवा जे काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत यांच्या माध्यमातून एका व्यक्तीची निवड काय करण्यात येईल, उपाध्यक्ष या पदावर करण्यात येईल. तर मला वाटतं याच्यामध्ये सुद्धा जे काही आपल्या वरच्या लेवलला, प्रदेश लेवलला काम करतात अशाच लोकांची उपाध्यक्षपदी निवड होईल. आणि अजून थोडंसं खाली येऊन सांगायचं म्हणजे हे अध्यक्षपद ज्याच्याकडे येईल, म्हणजे समजा बंडू राऊत साहेबाकडे जर अध्यक्षपद आलं तर त्यांच्याच मर्जीतला माणूस हा उपाध्यक्षपदावर येईल, हे पण तेवढंच खरं आहे काय. म्हणजे हे दोन महत्त्वाचे जे पद आहेत हे न्हावी समाजाकडे येतील आणि त्या दोन्ही पदापैकी एक पद तर फिक्स झालेलंच आहेत अध्यक्ष म्हणून, आणि जे काही उपाध्यक्ष आहेत ते सुद्धा बंडू राऊत यांच्याच संपर्कातील, यांच्याच विश्वासातील व्यक्तीला भेटू शकतं. हा झाला याचं महामंडळाचं खालीलप्रमाणे राहीन ते उपकंपनी. याच्यामध्ये मग किती आहेत बघा, टोटल 8 लोकांचं हे संचालक मंडळ असणार आहे आणि त्याच्यामध्ये अशासकीय हे सुद्धा लोक राहणार आहेत. या अशासकीयमध्ये सुद्धा नाभिक समाजातले निवडू शकतात बरं का. तर अशा पद्धतीनं हे 8 लोकांचं शिष्टमंडळ राहणार आहे आणि त्यामार्फत काय काम केले जाणार आहे आता हे आपण त्या संदर्भात पाहूता.
हा दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो आणि हा खूप महत्त्वाचा आहे. संत सेनाजी महाराज केशशिल्पी आर्थिक विकास महामंडळाचे कार्य काय राहणार आहे? तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक हे पॉईंट, राज्यातील नाभिक समाजाच्या कल्याण व विकासासाठी काम करणे. आता एक केशशिल्पी महामंडळ काय करणार आहे तर महाराष्ट्रातलं जे काही न्हावी समाज आहे, नाभिक समाज आहे, याच्या विकासासाठी काम करणार आहे. दुसरा पॉईंट काय सांगितलं आहे, नाभिक समाजाच्या व्यक्तींना अल्प व्याज दराने स्वयंरोजगाराकरिता कर्ज उपलब्ध करून देणे व त्याची वसुली करणे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे की नाभिक समाजासाठी कमीत कमी व्याजदरानं काय करायचं, कर्ज उपलब्ध करून द्यायचं आणि ते त्याच्याकडून वसूल करण्याचं कामसुद्धा ह्या संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचं राहणार आहे. नंतर तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, नाभिक समाजाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पतसाधने, म्हणजे जर तुमच्याकडं जर दुकान असेल तर दुकानाला काय साधन लागतंय, समजा कैची, वस्तारा, खुर्ची, आरसा, त्याच्यानंतर साधन सामग्री किंवा टेक्निकली काही मदत लागत असेल तर व्यवस्थापकीय साधने पुरवणे हे सुद्धा आर्थिक विकास महामंडळाचं काम राहणार आहे. त्यानंतर चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे, नाभिक समाजासाठी म्हणजे कृषी उत्पादने, वस्तू, साहित्य, सामग्री निर्मिती, जुळवणी व पुरवठ्यासाठी आवश्यक वाटतील अशा सेवा करणे. म्हणजे आता नाभिक समाजासाठी हे संत सेना महाराज महामंडळ स्थापन केलेलं असलं तरीसुद्धा हे कृषी उत्पादनं म्हणजे काय, जे न्हावी समाजाचे लोक शेतीचं काम करतात यांनासुद्धा त्यांना जे काही साहित्य लागणार आहे, म्हणजे ट्रॅक्टर असेल काय किंवा विहिरीचं काम असेल, म्हणजे शेतीविषयक जे काही उत्पादनं आहेत याच्यासाठी सुद्धा हे महामंडळ काम करणार आहे. त्याच्यानंतर पाचवा पॉईंट आहे, नाभिक समाजातील कल्याणकारी योजना सुरू करणे, त्यांना चालना देणे व योजनेसाठी अहवाल तयार करणे काय. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या धर्तीवर शासनाने मंजुरी दिलेल्या योजना राबवणे. त्याचबरोबर हे तर करणारच आहे, परंतु OBC आर्थिक विकास महामंडळ जे काही राबवते त्या योजनासुद्धा ह्या संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. हे कार्य आहे. आता आपण याच्यात संत सेनाजी महाराज केशशिल्पी आर्थिक विकास महामंडळाच्या ज्या काही योजना आहेत ह्या योजनेची याच्यामध्ये माहिती दिलेली आहे.
काय याच्यामध्ये पहिलं आहे की जिल्हा बँक असन, मध्यवर्ती बँक असन किंवा राष्ट्रीयकृत बँक असन यांच्या माध्यमातून ह्या योजना राबवल्या जाणार आहेत. या महामंडळाचा सहभाग 20% असणार आहे आणि लाभार्थ्यांचा सहभाग 5% असणार आहे. म्हणजे महामंडळ समजा 20 रुपये देणार, लाभार्थ्याचे 5 रुपये धरा आणि बँकेकडून ते 75% त्यांचा सहभाग असणार आहे. म्हणजे ही जी काही योजना आहे 20% बीज भांडवल ही बँकेच्या मार्फत राबवण्यात येणार आहे आणि ह्या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज भेटू शकतं. त्याचा व्याजाचा दर हा 6% राहणार आहे आणि ह्या फेडण्याचा कालावधी किती आहे, 5 वर्षामध्ये फेडायचं आहे. म्हणजे 20% बीज भांडवल योजना जी आहे या माध्यमातून तुम्हाला किती 5 लाख रुपयापर्यंत कर्ज भेटू शकते. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे मित्रांनो की 1 लाख रुपयापर्यंत थेट कर्ज योजना. काय म्हणजे शासनाकडून प्राप्त भांडवलातून महामंडळाची योजना आहे. याच्यामध्ये 1 लाख रुपयापर्यंत थेट तुम्हाला कर्ज उपलब्ध राहणार आहे आणि याला विशेष म्हणजे व्याज काहीही लागणार नाही. बघा, तुम्ही 48 महिन्यामध्ये फेडायचे आणि प्रत्येक महिन्याला फक्त 2085 रुपये फेडायचे. तुम्ही जर हे केलं 2085 गुणिले 48 महिने तर फक्त 1,80,000 रुपये तुम्हाला भरायचे आहेत. म्हणजे फक्त 80 रुपये व्याज भरायचे. किती याला एका वर्षाला, काय म्हणजे काहीच नाही मित्रांनो ते. तर अशा पद्धतीने हे राहणार आहे. परंतु हे नियमित फेडणाऱ्यासाठी आहे बरं का, आणि जे नियमित फेडणार आहेत त्यांना दसादशी 4% व्याज आकारण्यात येणार आहे. त्याच्यामुळं जे 1 लाख रुपये कर्ज भेटन ते तुम्ही नियमित 48 महिन्यामध्ये जर फेडलं तर तुम्हाला व्याज लागणार नाही, बिनव्याजी रक्कम तुम्हाला ही 1 लाख रुपये सुरुवातीला भेटणार आहे. तर प्रत्येकानं हे 1 लाख रुपये घेतल्यानंतर नियमित जर फेडले तर पुढं तुम्हाला जास्त कर्ज मिळेल. काय महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विकास महामंडळाकडून शासनाने मान्यता दिलेल्या खालीलप्रमाणे योजना संत सेनाजी महाराज आर्थिक विकास महामंडळाकडे राबवल्या जातील. काय आता हे दुसरं पेज आहे. आता याच्यात तुम्हाला वैयक्तिक कर्ज योजना जी आहे मित्रांनो ती सुद्धा त्यामार्फत सुद्धा कर्ज भेटणार आहे. म्हणजे काही पर्सनल लोन असतं ना, आपण म्हणतो ना वैयक्तिक आपल्या सेव्हिंग अकाउंटवर, त्याच्यावर सुद्धा भेटणार आहे. याच्यात सुद्धा अनुदान मिळणार आहे. याच्यात सुद्धा बँकेकडून 10 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज मिळू शकणार आहे. त्याची व्याजाची रक्कम ही 12% राहणार आहे आणि याची सर्व काही जी काही प्रोसेस आहे ही ऑनलाईन पद्धतीनं राहणार आहे. काय आणि हे कर्ज कुटुंबातल्या फक्त एकाच व्यक्तीला याचा लाभ घेता येणार आहे. महामंडळाची जी काही ऑनलाईन नोंदणी असते त्यामार्फत हे कर्ज देण्यात येणार आहे.
काय ते एक झालं की वैयक्तिक कर्ज परतावा योजना, पर्सनल लोन झालं. त्याच्यानंतर आपल्याकडं गट कर्ज योजनासुद्धा, ही सुद्धा 10 लाखापासून ते 50 लाखापर्यंत हिच्यामधून कर्ज भेटणार आहे. परंतु हे वैयक्तिक कर्ज भेटणार नाही, दुकानदाराला भेटणार नाही, तर तुम्हाला बचत गटासारखा एखादा एक गट तयार करावा लागणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला एखादा प्रोजेक्ट दाखवावा लागणार आहे आणि या माध्यमातून तुम्हाला 10 लाखापासून 50 लाखापर्यंत भेटणार आहे. म्हणजे समजा तुमचा 10 लोकांचा बचत गट आहे तर त्या बचत गटाला 10 लाख रुपये लोन भेटू शकतं, परंतु त्याला तुम्हाला काहीतरी उद्योग दाखवावा लागणार आहे. काय उद्योग दाखवावा लागणार आहे की आम्हाला इतकं इतकं कर्ज लागणार आहे म्हणून. म्हणजे एखादा ट्रॅक्टर असेल किंवा मोठमोठ्या काहीतरी उद्योग करायचा, कुक्कुटपालन असेल किंवा राशनचं दुकान घ्यायचं असेल तर अशा कामासाठी हे भेटणार आहे. आणि याची परतफेड 5 वर्षासाठी राहणार आहे. यालासुद्धा 5% हा व्याजाचा दर राहणार आहे. हां, 15 लाख रुपयापर्यंत तिची मर्यादा आहे व्याजाची रकमाची. महामंडळ केवळ बँकेने दिलेले वसूल केलेली योग्य व्याज रक्कम अदा करेल. काय म्हणजे जास्त काही याच्यात व्याज राहणार नाही आणि याला ज्या काही बँकेच्या अटी शर्ती आहेत याप्रमाणे त्या राहणार आहेत. आणि आता दुसरी महत्त्वाची आहे मित्रांनो, शैक्षणिक कर्ज योजना. ही खूप महत्त्वाची मित्रांनो. आज OBC समाजातले जे काही विद्यार्थी आहेत यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर पैसा लागतो. तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल किंवा IT क्षेत्रामध्ये जर जायचं असेल तर पहिल्यांदा पैसा लागतो. 5-10 लाख रुपये आरामशीर लागतात कोणत्याही विद्यार्थ्याला. काय आता खुद मी सुद्धा माझ्या मुलांच्या 10वी 11वी 12वीच्या खर्चासाठी 1 लाख रुपये भरलेले आहेत. परंतु ही योजना आपल्याला लागू झाल्यानंतर आपल्या मुलांनासुद्धा जे काही शैक्षणिक कर्ज लागणार आहे त्याला व्याज नसतं. काय त्या शैक्षणिक कर्ज आपल्याला याच्या माध्यमातून 10 लाख रुपयापर्यंत भेटणार आहे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला उच्च शिक्षण घेण्यासाठी. आणि बाहेर देशामध्ये जर शिक्षण घ्यायचं असेल तर 20 लाख रुपयापर्यंत, काय 20 लाख रुपयापर्यंत कर्ज भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे ही खूप चांगली योजना आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी 10 लाख तर परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी 20 लाख रुपयापर्यंत कर्ज भेटणार आहे. आणि रकमेवरील कमाल 12% व्याज राहणार आहे आणि ते 12% व्याज आपल्याला भरायची गरज नाही, तर ते संत सेनाजी महाराज आर्थिक विकास महामंडळ हे भरणार आहे. आणि हे याच्यासाठी पात्र कोण राहणार आहेत? जे विद्यार्थी 17 ते 30 वर्षाच्या वयोमाना आतले आहेत आणि ते OBCचे आहेत, ही ह्या विद्यार्थ्यासाठी ही योजना लागू राहणार आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची आहे मित्रांनो की शिक्षणासाठी सुद्धा आपल्याला अर्थसहाय्य भेटणार आहे.
तर असो, आता पुढचा पॉईंट पाहू की कोणत्या अभ्यासक्रमाला भेटणार आहे. तर तुम्हाला म्हणलं ना, आरोग्य विज्ञान म्हणजे डॉक्टरी क्षेत्रातले, अभियांत्रिक म्हणजे इंजिनिअरिंग क्षेत्रातले आणि व्यावसायिक व्यवस्थापन म्हणजे IT क्षेत्रातले. तसेच कृषी, अन्न प्रक्रिया, पशुविज्ञान अभ्यासक्रम या अभ्यासक्रमासाठी हे कर्ज मिळणार आहे 10 लाखापासून ते 20 लाख रुपयापर्यंत. आणि याच्यावरलं व्याज कोण देणार आहे? तर बँक भरणार आहे. म्हणजे महामंडळ जे काही आपलं शिक्षण हे संत सेनाजी महाराज आर्थिक विकास महामंडळ हे याचं व्याज परतावा तेच भरणार आहे, म्हणजे व्याज आपल्याला भरायची गरज नाही. तर हे असे फायदे खूप छान पद्धतीने होत असतात. फक्त आता ह्या महामंडळावर आपला समाजशील माणूस नेमणं, समाजाशी एकनिष्ठ असलेला माणूस असला पाहिजे, हीच एवढी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर कौशल्य विकास प्रशिक्षण योजनासुद्धा आहेत. जसे की तुम्ही पाहत असताना सध्या आपल्याला जे काही न्हावी समाजाचे जे काही सलून चालक आहेत यांना आधुनिक काळानुसार याचं दाढी कटिंगचं शिक्षण भेटावं म्हणून शासन विविध योजना राबवत असते, विविध कोर्स असतात. ह्या कोर्ससाठी सुद्धा आपल्याला हे प्रशिक्षण योजना या माध्यमातून राबवल्या जाणार आहे. संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या अंतर्गत ह्या योजना राबवल्या जाणार आहेत. तर अशा पद्धतीनं तसंच महिला बचत गटासुद्धा साठी सुद्धा हे महामंडळ काम करणार आहे. याच्यामध्ये सुद्धा 5 लाखापासून ते 10 लाख रुपयापर्यंत कर्ज वाटप होणार आहे. याच्यावरलं जे काही व्याज आहे 12% व्याज हे महामंडळ भरणार आहे, संत सेनाजी महाराज महामंडळ. त्याच्यामुळं महिलांचा सुद्धा विकास होणार आहे. ज्या काही घरी महिला कोणी दूध भाजीपाल्याचं करतात किंवा ब्युटी पार्लरचं करतात किंवा शिलाई मशीनचं काम करतात, ह्या महिलांनासुद्धा आपल्या संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचा फायदा होणार आहे. तर संत सेनाजी केशशिल्पी महामंडळाचे अधिकृत भांडवल हे संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळासाठी जे काही भांडवल आहे हे 50 कोटी रुपयाचं आहे मित्रांनो. काय आणि दरवर्षी या महामंडळाला 5 कोटी रुपये शासन भाग भांडवल मंजूर करणार आहे. तर त्याच्यानंतर सहावा पॉईंट आहे, संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या कामकाजाकरिता एकूण 12 प्रशासकीय लोक राहणार आहेत. काय आता हे काय आपले राहणार नाहीत, हे जे शासनच त्यांची निवड करत असतं, त्याच्यामध्ये 12 लोक राहणार आहेत. त्याच्यातला महाव्यवस्थापक जो आहे त्याला 67,000 ते 2,08,000 रुपयापर्यंत कर्ज हे राहणार आहे, काय पगार राहणार आहे. म्हणजे हे ऑफिशियल जे लोक आहेत, मुख्य वित्त अधिकारी असेल, अध्यक्षाचा खाजगी सचिव असेल, सहाय्यक महाव्यवस्थापक असेल, त्याच्यानंतर लेखापाल म्हणजे कारकून असेल, हां लिपिक असेल, टंकलेखक म्हणजे टाईपरायटर, त्याच्यानंतर वाहन चालक एक राहणार आहे आणि शिपाई 2 राहणार आहेत. असे 12 लोकांचं हे तिथं कार्यालयामधलं हे एक शिष्टमंडळ आहे आणि त्यांना पगारी किती आहेत हे त्यांच्या ते पण दाखवलेले आहेत. म्हणजे महाव्यवस्थापकाला 2,08,000पर्यंत आहे, तर शिपायाला कमीत कमी ही 47,000 रुपयापर्यंत आहे. तर अशा पद्धतीने आर्थिक महामंडळ आहे आणि सुरुवातीच्या वर्षी ह्या लोकांच्या पगारीसाठी 307 लाख रुपये इतकी मंजुरीसुद्धा यांनी देण्यात आलेली आहे. तर हे काही जे काही महामंडळ आहे संत सेनाजी महामंडळ हे अशा पद्धतीने राहणार आहे आणि याचा हा आपण आज GRचा अभ्यास केलेला आहे. हा GR online पद्धतीने तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर कधीही पाहू शकता, वाचू शकता. आणि मला तरी वाटतंय की नाभिक समाजातल्या प्रत्येक व्यक्तीने हा GR आपल्याकडं फाईलला ठेवला पाहिजे, कारण ज्यावेळेस हे महामंडळ स्थापन होईल मित्रांनो, काय तर हे महामंडळ हे ह्या नियमाप्रमाणे काम करत आहे की नाही हे आपल्याला कळलं पाहिजे. तर याच्यासाठी हा जो काही GR आहे हा GR प्रत्येकानं एक एक कॉपी आपल्याकडं काढून ठेवली पाहिजे, आपल्याकडं सेव ठेवली पाहिजे. तर अशा पद्धतीचा हा मित्रांनो संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचा जो GR आहे त्याच्याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे आणि ह्या पद्धतीनं नाभिक समाजाचा खरोखर विकास होणार आहे. परंतु कधी विकास होणार आहे मित्रांनो, याचं जे काही अध्यक्षपद आहे खाली, ह्या अध्यक्षपदावर समाजशील व्यक्ती असला पाहिजे, त्याला समाजाची जाण असली पाहिजे, समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत तो पोहोचला पाहिजे, तरच ह्या संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाचा उपयोग हा नाभिक समाजासाठी होऊ शकतो. काय तर असो आपण आज ही माहिती पाहिलेली आहे. तर या महामंडळावर योग्य व्यक्तीची निवड होईल हीच आपण संत सेना महाराज चरणी प्रार्थना करू आणि जो बी व्यक्ती होईल निवड त्याला आपण नेहमी त्याला त्याच्या कार्याची जाणीव करून देत राहू, समाजासाठी कसा फायदा होईल. जसं की आता बाकीचे महामंडळ आहेत, अण्णाभाऊ साठे आहे, त्याच्यानंतर मराठा समाजासाठी महामंडळ आहे, त्याच पद्धतीनं आपल्यालासुद्धा महामंडळाचा लाभ होईल ही अपेक्षा ठेवून इथं मी हा व्हिडिओ संपवतो.